आपल्या पूर्ण देशामध्ये 78वा स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साहात साजरा झाला. आपल्या विद्यालयामध्ये या ठिकाणी हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम अतिशय या गावच्या सुजाण नागरिकांच्या उपस्थितीमुळे आणि तुमच्या शिस्तीमुळे अतिशय छान पार पडला. तसेच पारितोषिक वितरण समारोह अनेक मान्यवर दानशूरांनी आपल्या विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी या ठिकाणी अनेक घवघवीत अशा प्रकारचे बक्षिसे ठेवलेले आहेत. आपणास खाऊ दिलेला आहे. सरपंच साहेबांनी बिस्किटाचं वाटप केलं, चेअरमन साहेबांनी खारीक दिल्या, त्यामुळे आपल्याला आता भूक काही लागलेली नाही. फक्त आता वरुण राजाचा प्रश्न आहे, थोडा पाऊस येत आहे. अनेक मान्यवरांना या ठिकाणी बोलायचं होतं, तर सर्व मान्यवर या गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य, तंटामुक्तीचे अध्यक्ष, बापूजी पाणी वापर संस्थेचे पदाधिकारी, नेहरू युवा मंडळाचे पदाधिकारी, सर्व प्रतिष्ठित शिक्षणप्रेमी ज्यांनी या आमच्या विद्यालयामध्ये येऊन विद्यार्थ्यांचा बक्षिसं दिली, दानशूरांनी बक्षिसं दिली, त्या सर्वांचे या ठिकाणी मी शाळेचे मुख्याध्यापक या नात्याने सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. कारण विद्यार्थी मित्र देणारे बरोबर भरपूर आहेत, पण घेणारे वाढले पाहिजेत. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता त्यांचे हात आपल्या हातात घ्यावे, म्हणजे त्या देणाऱ्यांना पण उत्साह वाटला पाहिजे. असं कार्य करा, अशी गुणवत्ता वाढवा, अशा स्पर्धे परीक्षेमध्ये भाग घ्या. खेळ असेल, ज्ञान संपदेच्या परीक्षा असतील, सर्वांनी भाग घ्या. सर्व गावकऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं, विद्यार्थ्यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारचं शिस्तीचं प्रदर्शन घडवलं, त्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी माझं अध्यक्षीय समारंभ या ठिकाणी करतो.
यानंतर
सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी एक सूचना आहे. एक मिनिट. आभार हराळे सर मानतील.
हॅलो. भारतीय स्वातंत्र्याच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त आणि 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज आपण आमच्या शाळेत आलात. माननीय सरपंच व त्यांचे सर्व सदस्य, माननीय चेअरमन, सर्व सदस्य, माननीय तंटामुक्ती समिती अध्यक्ष सावरगाव रोकडा, माननीय शाखाधिकारी लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी सहकारी बँक, माननीय अध्यक्ष नेहरू युवा मंडळ सावरगाव रोकडा, माननीय विनायकरावजी आबा जाधव, माननीय रमेश पाटील, दीपकराव जाधव, एसआरचे माजी मुख्याध्यापक आदरणीय श्री जाधव सर, उत्तमराव घोटे इत्यादी मान्यवर आज कार्यक्रमाला उपस्थित राहिले, कार्यक्रमाची शोभा वाढवली. मी शाळेच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि अध्यक्षाच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो.
2 मिनिट. ए, खाली बस.